स्वागत आहे तुमचं Jitesh Jagle aagrikoli YouTube चॅनलवरती. तर बघू शकता आता चालले आम्ही एकवीरेला आणि जया भरता हवा गाडीन, कारण हवा कमी आहे ना. योगेशचा थांबल्या पुरं, कारण त्यांना लय घाई असते गावा पण अर्धे येताना पाठीमागं अर्ध ना. आता चालले आम्ही योगेश सांगते जाऊन त्या ओरियन मॉल जाऊन थांबल्यान आम्ही. येले म्हणजे पनवेलला अर्धे रस्त्याला आमची गाडी हवा कमी होती म्हणून आता हवा भरू, जाऊ योगेश सांगते जाऊन मग भेटू.
आगे में भी
ती पोचलो, गाडी गेली पार्क आणि जयेशला सांगला तयारी कर पहिले नीट बरं, चेहरा बिरा जरा टोन बिन धावू मस्त की जाऊ वरती दर्शन जाऊ याव खालती नडालला जायला. परत नडालला पण जायचं आम्हाला, तर घरा पण लवकर जायचा कारण जयाला जायचा गरबा खेळायला. तर आज धुरकूस करणार जया. तर चला आता जाऊ वरती डायरेक्ट, कारण योगेशचं अजून आलं ना ते थांबल्यान आज असं येतात त्यांना सोरो घ्या.
चोर हो गया.
आम्ही आता डायरेक्ट पुरं आलो. चला डायरेक्ट आता वरती जाऊ. अशी बघू शकता तुम्ही लाईन नाही जास्त, कारण आता नव नवरात्रीचे म्हणजे होमाला टाईम आहे अजून. होम चालू झाला ना की मग जागा पण नाही भेटणार आहे याला. जय कसा वाटतं तुला गर्दी नाही लावरी?
गर्दी बिर्दी असं का आपल्याला काही फरक नाही पडत.
कारण व्ही आय पी एंट्री आपल्याला.
ऑलरेडी येतो कधी पण
हा त्यात झाला सर तुझा नाद आहे का?
आपलं दर्शन.
तर चला पाठापट दर्शन घेऊ आणि मग आतमध्ये गेलो की शूट करायला भेटला तर करीन. चला तर जस्ट बाहेर आलो, कारण कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून शूट नाही केला. जे काही बाहेरचं शूट केलं असेल ते बघा. जय कसा वाटला दर्शन, कसा भेटला? मस्त एकदम, मस्त एकदम भेटला ना, गर्दी पण नव्हती त्याची मला बरा वाटला. चला आता खाली जाऊ. स्वागत आहे तुमचं Jitesh Jagle aagrikoli YouTube चॅनलवरती. तर बघू शकता आता चालले आम्ही एकवीरेला आणि जया भरता हवा गाडीन, कारण हवा कमी आहे ना. योगेशचा थांबल्या पुरं, कारण त्यांना लय घाई असते गावा पण अर्धे येताना पाठीमागं अर्ध ना. आता चालले आम्ही योगेश सांगते जाऊन त्या ओरियन मॉल जाऊन थांबल्यान आम्ही. येले म्हणजे पनवेलला अर्धे रस्त्याला आमची गाडी हवा कमी होती.
गाडी गेली पार्क आणि जयेशला सांगला तयारी कर पहिले नीट बरं, चेहरा बिरा जरा टोन बिन धावू मस्त की जाऊ वरती दर्शन जाऊ याव खालती नडालला जायला. परत नडालला पण जायचं आम्हाला, तर घरा पण लवकर जायचा कारण जायला जायचा गरबा खेळायला. तर आज धुरकूस करणार आहे. तर चला आता जाऊ वरती डायरेक्ट, कारण योगेशचं अजून आलं ना ते थांबल्यान आज असं येतात त्यांना सोरो घ्या.
चोर हो गया.
आम्ही आता डायरेक्ट पुरं आलो. चला डायरेक्ट आता वरती जाऊ. अशी बघू शकता तुम्ही लाईन नाही जास्त, कारण आता नव नवरात्रीचे म्हणजे होमाला टाईम आहे अजून. होम चालू झाला ना की मग जागा पण नाही भेटणार आहे यायला. जय कसा वाटतं तुला गर्दी नाही जावरी?
गर्दी बिर्दी असं का आपल्या काही फरक नाही पडत.
कारण व्ही आय पी एंट्री आपल्याला.
ऑलरेडी येतो कधी पण नाही घाबरत दर्शन
हा त्यात झाला सर तुझा नाद आहे का? तर चला पाटापट दर्शन घेऊ आणि बघ आतमध्ये गेलो की शूट करायला भेटला तर करीन. चला तर जस्ट बाहेर आलो कारण कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून शूट नाही गेला. जे काही बाहेरचं शूट केलं असेल ते बघा. जय कसा वाटला दर्शन, कसा भेटला? मस्त मस्त एकदम भेटला ना, गर्दी पण नव्हती त्याची मला बरा वाटला. चला आता खाली जाऊ.
आमचे पाठीशी उभी.
Two thousand years later.
Kilo बघू शकता तुम्ही जयेश आणि व्ह्यू चेक करा.
Two thousand years later.
काही आता चाललो घरी, आठ वाजता आलो परफेक्ट, कारण जायचा होता आम्हाला डोंबिवलीला गरबा खेळायला. तर आता जयेश गेला घरी गरबा खेळायला, कपडे चेंज करायला गेले. तर आता मी पण पटापट कपडे चेंज करतो आणि गरबा खेळायला जातो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि टाटा बाय बाय.